रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाड दासगाव जुई पुनर्वसित गावातील ग्रामस्थांच्या नशिबी संघर्षाचे जिने, दागदागिने गहाण ठेवून घरे बांधण्याची ओढवली नामुष्की. सतरा वर्षानंतरही पायाभूत मूलभूत सुविधांची वानवा, कुमुदिनी चव्हाण यांनी जाणून घेतल्या ग्रामस्थांच्या व्यथा. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात सन दोन हजार पाच या वर्षी संपूर्ण परिसराला महापुराने वेढा घातला होता. अतिवृष्टीत अनेक घरे, गुरांचे वाडे महापुरात दरडीत उद्ध्वस्त झाले. वित्तहानी व मनुष्यहानी देखील झाली. येथील ग्रामस्थांचे शासनाकडून पुनर्वसन करण्यात आले. मात्र घरे बांधण्यासाठी दिलेली तुटपुंजी आणि अपूर्ण रक्कम यामुळे सतरा वर्षापासून येथील ग्रामस्थ निवाऱ्यासाठी संघर्ष करीत आहेत. लोकप्रतिनिधी, प्रस्थापित राजकारणी यांनी नेहमीच या पुनर्वसन गावाकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे महाड दासगाव पुनर्वसित गावातील ग्रामस्थांच्या नशिबी संघर्षाचे जिने आले. दागदागिने गहाण ठेवून घरे बांधण्याची नामुष्की गोरगरीब जनतेवर आलीय. सतरा वर्षानंतरही पायाभूत मूलभूत नागरी सुविधांची वानवा दिसून येते. रायगड लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी पाणावलेल्या डोळ्यांनी सरकारच्या उदासीनतेबाबत नागरिकांनी संताप व्यक्त केला.
दोन हजार पाचला पूर्ण महाडच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप प्रमाणामध्ये पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, महाडमध्ये भरपूर पूर आला, दरडग्रस्त गावं झाली. त्यामध्ये जुई हे दासगाव गाव आहे. खूप वाईट अवस्था झाली त्या काळामध्ये. डोंगराच्या खाली खूप जीवितहानी झाली, किंचाळले गेली लोकं. हा सगळा प्रवास मी बघितलेला आहे. दोन हजार पाच ते आत्ताचा दोन हजार चोवीसचा मधला पिरियड जर बघितला तर ह्या लोकांची घरं आहेत तशीच आहेत. सरकारने काही प्रमाणामध्ये म्हणजे पन्नास ते पंचावन्न हजारापर्यंत पैसे जमा केले यांना, परंतु काही लोकांची घरं मात्र अजूनही बांधून दिलेली नाही आहे. इतकी वाईट अवस्था असू शकते का? ह्या गोरगरिबांपर्यंत कोणतेही प्रस्थापित राजकारणी व्यक्ती किंवा कुठलेही अधिकारी आलेले नाही आहेत. मग माझा असा प्रश्न पडतो मला की यामध्ये आपण लक्ष घातलं तर बिघडतं कुठं? म्हणून माझ्यासारखी मुख्याध्यापिका या सगळ्या वंचित असणाऱ्या आणि या दरडग्रस्त असणाऱ्या सर्वांचे प्रश्न मिटवण्यासाठी या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये उभी आहे.